नमस्कार मित्रांनो, OMRAJE PHOTOGRAPHY TECHNICAL चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत आतापर्यंत आपल्याला तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचा सौर कृषी पंप आपल्या शेतामध्ये बसवता येत होता. परंतु आता इथून पुढे आपल्याला दहा एच पीचा सोलर पंप आपल्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन करता येणार आहे. त्या संदर्भाचा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, या ठिकाणी महावितरणच्या या महावितरणच्या तर्फे आपल्याला या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन जी आर काढण्यात आला. यामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे की इन्स्टॉलेशन दहा एच पी दहा एच पीचं इनेजेबल फार्मरसाठी करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला साडेसात एच पीचा सोलर आपल्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन करता येत होता, परंतु आता इथून पुढे आपल्याला दहा एच पीचा सोलर शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर आता आपण रेफर मागील जी आर पाहू शकतो. या ठिकाणी बारा पाच दोन हजार एकवीसला जो जी आर निघलेला होता, या जी आरनुसार आपण या ठिकाणी एक शॉर्टकटमध्ये माहिती पाहूया. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत बारा पाच दोन हजार एकवीस रोजी जो जी आर निघालेला होता, या जी आरनुसार आपल्याला अडीच एकर जर क्षेत्र असेल तर यासाठी तीन एच पीचा सौर कृषी पंप उपलब्ध करण्यात आलेला होता. आणि अडीच एकरापेक्षा जास्त जर आपली जमीन असेल तर त्या ठिकाणी पाच एच पीचा सोलर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेला होता. आणि जर आपली जमीन पाच एकर असेल तर आपल्याला साडेसात एच पीचा सोलर या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेला होता. अशा पद्धतीने तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी आपल्याला सबसिडीवर या ठिकाणी सोलर पंप उपलब्ध करण्यात आलेले होते. परंतु आता महावितरणच्या याच्यानुसार आता या ठिकाणी आपल्याला जर पाच एकर शेती असेल तर आपल्याला साडेसात एच पीचा पंप किंवा आपण त्या ठिकाणी दहा एच पीचा सोलर पंप सुद्धा घेऊ शकतो. या ठिकाणी महावितरणने आपल्याला साडेसात एच पीच्या पंपाऐवजी दहा एच पीचा पंप या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना साडेसातचा घ्यायचा आहे त्यांनी साडेसात घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांना दहा एच पीचा सोलर पंप घ्यायचा असेल त्यांनी दहा एच पीचा सुद्धा घेऊ शकता. परंतु या ठिकाणी दोन नियम व अटी आहेत. या ठिकाणी साडेसात एच पीचा पंप घेतला तर आपल्याला साडेसात एच पीची सबसिडी मिळणार आहे आणि जर आपण या ठिकाणी दहा एच पीचा जर सोलर पंप घेतला तर या ठिकाणी आपल्याला साडेसात एच पीच्या पंपाचीच सबसिडी मिळणार आहे आणि जो वरील जो खर्च आहे तो आपण या ठिकाणी कंपनीला द्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपल्याला साडेसात एच पीचा सोलर इन्स्टॉलेशन करण्यासाठी किती जी एस टी सहित खर्च येत आहे, प्राइस आहे. या ठिकाणी साडेसात एच पीच्या याची प्राइस आहे स चार लाख सात हजार पाचशे बावन्न रुपये आणि या ठिकाणी जी एस टी सुद्धा या ठिकाणी वाढ होणार आहे. तसेच दहा एच पीच्या सबमर्सेबल पंपाची किंमत आहे पाच लाख बारा हजार शंभर रुपये आणि याच्यामध्ये जी एस टी वगैरे वाढून याची किंमत थोडी वाढत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला साडेसात एच पीच्या सोलर पंपाची सबसिडी मिळणार आहे. जर आपण दहा एच पीचा सोलरचा पंप बसवला तर आपल्याला साडेसात एच पीचीच सबसिडी मिळणार आहे आणि जो वरील जो खर्च आहे तो आपल्याला काय करायचा आहे, आपण कंपनीला, जी कंपनी आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत, आपल्याला व्हेंडर सिलेक्शनसाठी ज्यावेळेस आपण कंपनी सिलेक्ट करणार आहोत त्या कंपनीला आपल्याला वरील खर्च हा द्यावा लागणार आहे. म्हणजेच या ठिकाणी ऑनलाईन पे करतानाच तो खर्च आपल्याला या ठिकाणी पे करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी महावितरणच्या या महावितरणने आपल्याला साडेसातच्या सोलरऐवजी आपल्याला दहा एच पीचा सोलरसुद्धा या ठिकाणी निवडण्यास उपलब्ध करून दिलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना दहा एच पीचा सोलर पंप पाहिजे असेल त्यांनी दहा एच पीचा सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ज्यांना साडेसातचा पाहिजे असेल त्यांनी साडेसातचा सुद्धा सिलेक्ट करू शकता. मात्र आपल्याला सबसिडी ही साडेसातचीच मिळणार आहे. ज्यांनी दहाचा सिलेक्ट केला त्यांना वरील खर्च आपल्याला आपण जो कंपनी सिलेक्ट करेल त्या कंपनीसाठी द्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ संपूर्ण समजला असेल. समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि समजला असेल तर आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो.